नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. मित्रांनो, मला एक प्रश्न पडला आहे, त्याचं उत्तर तुम्ही दिलं तर बरं होईल की जगभरातले ख्रिश्चन्स, मुसलमान, बौद्ध मोठ्या प्रमाणावर ते एकमेकांच्या उरावर फारसे कधी बसताना दिसत नाहीत, किंवा ख्रिश्चन्स हे मुसलमानांचं धर्मांतर घडवून आणतायत किंवा बौद्धांना ख्रिश्चन हे बौद्ध झाले पाहिजे त्या दृष्टीनं ते प्रयत्न करत आहेत, हे कधी आढळून आलेलं नाही. पण ख्रिश्चन, बौद्ध आणि मुस्लिम्स जगभरातले त्यांचे कितीतरी राष्ट्र आहेत, किंबहुना केवळ एक हिंदुस्थान सोडला तर हिंदू इतरत्र तुरळक आहेत. पण त्या साऱ्यांना म्हणजे बौद्ध, ख्रिश्चन आणि मुस्लिम्स या देशातल्या राज्यकर्त्यांना मुठभर हिंदू आपल्या ताब्यात का हवे आहेत मला कळत नाही. हिंदूंचंच धर्मांतर का घडवून आणायचं आहे हेही कळत नाही. त्यांनी आपापले धर्म वाढवावेत, आपली रेषा मोठी करावी, पण आमची रेषा पुसण्याचा ते का वारंवार प्रयत्न करतात हे न उलगडलेलं कोड आहे. अर्थात आता नाही म्हणालात, जगभरातल्या ख्रिश्चनांचे डोळे उघडले आहेत, कारण विशेषतः कॅनडा किंवा युरोपमधले अनेक देश, इंग्लंड, तिथे ज्या पद्धतीनं मुस्लिमांनी धुडगूस घातला आहे, ज्या पद्धतीनं युरोपातले देश ते आपल्या ताब्यात घेत आहेत, आता ख्रिश्चनांचे डोळे उघडले आहेत की आपण आपल्या देशामध्ये मुसलमानांना बोलावून केवढी मोठी चूक केली आहे. आणि त्यातूनच ते अमेरिकेतलं रामायण घडलं. ट्रम्प यांनी त्यांच्या देशातल्या अमेरिकेतल्या मुसलमानांना बाहेर हाकलायला सुरुवात केलेली आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा की मी जेव्हा काल संघ, हिंदुत्व त्यावर बोललो तेव्हा अनेकांनी मला फोन करून सांगितलं की समजा 100 वर्षापूर्वी हेडगेवारांनी संघ जन्माला घातला नसता तर हिंदुत्व कायम टिकलं नसतं का? 100 वर्षापूर्वी संघ होता का? नाही. किंवा आजही आपल्या या देशामध्ये जगभरातले किती हिंदू संघात जातात, तरीही हिंदुत्व टिकलेलं आहे. त्यांचा हा मुद्दा चुकीचा आहे असं म्हणणार नाही, पण तो खोडता येतो की हे मान्य आहे, अगदी आपल्या राज्यातले कितीतरी हिंदू संघात जातातच, संघ किंवा भारतीय जनता पक्षाशी त्यांची नाळ जुळलेली आहे असं नाही.
पण ते सारे विखुरलेले आहेत. फार तर तुरळक प्रमाणात त्यांची एकी आहे. म्हणजे सारे माळी एकत्र असतील, कुणबी एकत्र असतील, मराठा एकत्र असतील किंवा जैन एकत्र येतील. थोडक्यात काय की ब्राह्मणांपासून तर अगदी थेट हिंदूतल्या साऱ्याचं पोट जातींपर्यंत त्या त्या भागातले अनेक संघटनेच्या नावाखाली, आपापल्या जातींच्या नावाखाली असे अनेक हिंदू आहेत की जे एकत्र आले आहेत, पण ते प्रमाण अत्यल्प आहे. त्यामुळे तुम्ही जगभरातल्या हिंदू विरोधी जी आक्रमण आहे, चळवळ आहे, लढाई आहे, त्याला जिंकणं तुम्हाला अशक्य आहे. किंबहुना आजही आपल्या देशातले जे हिंदू आहे, जगभरातले जेवढी हिंदूंची संख्या आहे, जर आपण सारे पूर्वीपासून एकत्र राहिलो असतो तर आज हिंदूंची संख्या जेवढी आहे त्यापेक्षा तिपटीनं तुम्हाला दिसली असती. मी नाही, जे अभ्यासक आहे ते सांगताय. म्हणजे आपण केवढं मोठं नुकसान करून घेतलं आहे. आपल्यातले कितीतरी हिंदू निघून गेलेले आहेत. काही ख्रिश्चन झालेत, काही बौद्ध झाले, काही मुसलमान झाले. आपल्याला बाटवण्यात आलं. पण आपण हिंदू जर संघ पद्धतीनं एकत्र असतो तर कोणाचीही आपल्याला बाटवण्याची हिंमत झाली नसती. किंबहुना भारतीय जनता पक्ष सत्तेत आल्यानंतर या भारतामध्ये कुठल्याही जातीच्या बापाची ताकद नाही की तो हिंदूंमध्ये धर्मांतर घडवून आणेल. सारा काही थांबत चाललेला आहे, थांबत आलेला आहे. तुरळक कुठेतरी चुकून माकून घडत असेल तो प्रकार वेगळा, पण ना मुसलमानांची ताकद आहे ना ख्रिश्चनांची हिंमत आहे की हिंदूंचं धर्मांतर घडवून आणणं. कारण संघामुळे आपण सारे जगभरातले हिंदू एकत्र आलो होतो. मी संघ स्वयंसेवक नाही, पण हिंदूंनी एकत्र एका झेंड्याखाली येण्यासाठी जरी संघाचे तत्व तुम्हाला मान्य नसतील तरी आपण साऱ्या हिंदूंनी एकत्र येण्याची गरज आहे. जोपर्यंत आपण एकत्र नव्हतो आपल्यावर आक्रमण करण्यात आलं. मोगल मुसलमानांनी आपल्याला बाटवलं, आपल्या स्त्रियांवर बलात्कार झाले, अन्याय झाले, अत्याचार करण्यात आले. बौद्धांनी आपल्याला बाटवलं, ख्रिश्चनांनी बाटवलं, आपल्यातले हिंदू कित्येक ख्रिश्चन झाले. आजही धारावीसारख्या किंवा जेथे गरिबी नांदते, आदिवासी भाग असेल, धारावी असेल किंवा जेथे दद्दन दारिद्र्य आजही शिल्लक आहे त्या ठिकाणी हेच ते ख्रिश्चन पादरी मोठ्या प्रमाणावर धर्मांतर घडवून आणतात, ते मी तुम्हाला अनेकदा सांगितलं आहे. अर्थात सरकारचं त्यावर बारीक लक्ष आहे. ज्या ठिकाणी विशेषतः संघ आणि भारतीय जनता पक्षाचं किंवा भारतीय जनता पक्षाचं सरकार आहे त्या ठिकाणी या पादऱ्यांची हिंमत नाही, ते धर्मांतर घडवून आणणं शक्य नाही. पण ज्या ठिकाणी सत्ता नाही त्या ठिकाणी मात्र हे सर्रास प्रकार घडत आहेत. तर मित्रांनो, संघाच्या झेंड्याखाली 100 वर्षापूर्वी आपण एकत्र आलो आणि त्यातून हिंदूंना हिंदुस्थानामध्ये सत्तेवर येणं सहज शक्य झालेलं आहे, अन्यथा ते घडलं नसतं. म्हणून विखुरलेले हिंदू नकोत, हिंदू सारे एकत्र एका झेंड्याखाली, मग तो झेंडा कुठलाही असेल, राहणं असणं गरजेचं आहे. संघ भारतीय जनता पक्षाचे सारेच विचार मला स्वतःला पटतात असं नाही, किंबहुना भारतीय जनता पक्ष आपल्या या राज्यात सत्तेत आहे, त्यांचे दोष, त्यांच्या चुका याची माहिती जेवढी माझ्याकडे आहे तेवढी कोणालाच नाही. मन अस्वस्थ होतं, पण तरीही ते सारं सहन करावं लागतं, कारण हिंदू राष्ट्राची संकल्पना राबवण्याची भूमिका फक्त संघ आणि भारतीय जनता पक्षाची आहे. आमचे एक मित्र आहेत राज असोंडेकर म्हणून, त्यांनी फार सुंदर रिमार्क टाकला आहे, पाठवला आहे की हिंदू राष्ट्राची मागणी करणं हाच देशद्रोह आहे. थोडक्यात काय, तर hemantjoshi यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा नोंदवला गेला पाहिजे. मला तो मान्य आहे. जर तो गुन्हा माझ्यावर दाखल झाला तर मला आनंद होईल. मित्रांनो, संघ आणि भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून एक नक्की घडलं आहे की जगातले विखुरलेले हिंदू, समाजातले विखुरलेले, हिंदुस्थानातल्या विखुरलेल्या जातीपाती त्या साऱ्यांना संघानं एकत्र केलं आणि पुढे त्यात काही भारतीय जनता पक्षात गेले, काही संघाचं काम करत राहिले. भारतीय जनता पक्षानं त्यातून सत्ता खेचून आणली. आणखी एक आरोप होतो, विशेषतः आपल्या या राज्याच्या बाबतीत विचार करायचा झाल्यास संघावर किंवा भारतीय जनता पक्षावर ब्राह्मणांचा पगडा आहे, वर्चस्व आहे. हा सारा अपप्रचार करून झाला. ज्यांनी संघाची उभारणी केली ते अर्थात ब्राह्मण होते. ब्राह्मण समाजानं त्या काळी मोठी रिस्क घेतली, बलिदान केलं, घरदार विकलं, सारं काही ओवाळून टाकलं आणि संघ बांधला, संघाची उभारणी केली, हे मान्य आहे.
पण त्यानंतर सुरुवात जरी ब्राह्मणांनी केली तरी ब्राह्मण हळूहळू संघ आणि भारतीय जनता पक्षापासून, सत्तेपासून थोडे दूर उभे राहिले. काही त्यात नक्कीच सामील झाले, पण अगदी तुरळक प्रमाण, एखादाच फडणवीसांसारखा. पण बाकी सारे अलगद बाजूला राहिले. किंबहुना आम्ही संघ आणि भारतीय जनता पक्षाची उभारणी केली, त्यामुळे आम्हाला सत्तेत स्थान पाहिजेच आहे असा हट्ट किंवा आग्रह कधी ब्राह्मणांनी केला नाही, करणार नाहीत. त्यांनी उलट ब्राह्मणांव्यतिरिक्त इतर साऱ्या जातींना सामावून घेण्यासाठी आणि हिंदूंमधल्या ज्या जाती प्रभावी आहेत त्यांना पुढे करून, ते माळी असतील, मराठा असतील, आणखी त्या त्या भागातले कुठले कुठे राजपूत आघाडीवर असतील तर कुठे कोकणामध्ये कुणबी प्रभावी असतील. थोडक्यात काय, तर ब्राह्मणांव्यतिरिक्त ज्या ज्या जाती प्रभावी आहेत त्या साऱ्यांना त्यांनी पुढे केलं, त्यांच्यातले नेते उभे केले, त्यांना संघ भाजप समजावून सांगितला. एवढं सोपं नव्हतं. आजही आपल्या या राज्यामध्ये जे सत्तेत आहेत किंवा जे संघ भाजपभोवती, विशेषतः भारतीय जनता पक्षाभोवती जमा झालेले आहेत किंवा भारतीय जनता पक्षामध्ये दरेकर लाड पद्धतीचे जे मोठे नेते आले आहेत, कार्यकर्ते आले आहेत, पदाधिकारी आले आहेत, त्यांना संघ दूरदूरपर्यंत माहीत नाही, पण त्यांना हिंदुत्व पाहिजे आहे हे एवढं समजलं आहे आणि त्यातूनच ते संघाभोवती, भारतीय जनता पक्षाभोवती जमा झाले आहेत. अशावेळी ब्राह्मणांनी दूर उभं राहून त्यांना पुढे केलं आहे आणि त्यातून आपल्या या राज्यामध्ये संघ भाजप सत्तेत आला आहे आणि हे सारं लोण संपूर्ण भारतात पसरल्यामुळे मोदी सत्तेत आले, भारतीय जनता पक्ष सत्तेत आला आणि त्यांना इतरांनाही आपल्याकडे सामावून घेतलं. हिंदुत्वाची नेमकी भूमिका समजावून सांगितली, पण इतरही जातींवर काँग्रेस पद्धतीनं इतरही जातींवर अजिबात अन्याय होणार नाही, अत्याचार होणार नाही, त्यांना डावलल्या जाणार नाही याची काळजी घेण्याचं मोठं काम त्यांनी केलं, म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलं. अन्यथा हे सारं कठीण होतं. मित्रांनो, पुन्हा तेच की जगभरातल्या विखुरलेल्या हिंदूंनी संघ भाजपनं एकत्र केलं आहे आणि 100 वर्षापूर्वी जर याच संघाची स्थापना झाली नसती तर पुन्हा तेच आपण सारे आपल्याला आडनाव बदलावं लागलं असतं. कदाचित तुमचं नाव रॉबर्ट राहिलं असतं आणि माझं नाव अब्दुल्ला. मित्रांनो, हा विषय संपलेला नाही, पुन्हा त्यावर बोलणार आहे. तूर्त एवढंच. नमस्कार.